वड्री या गावात ग्रामपंचायत कार्यालयात एका कार्यक्रमाचं आयोजन करीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रतिमा पूजन करून अभिवादन करीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यास उजाळा देण्यात आला. हा कार्यक्रम चौदा एप्रिल सोमवार रोजी दुपारी अडीच वाजता संपन्न झाला. वड्री ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी एका कार्यक्रमाचं आयोजन करीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. ग्रामपंचायत कार्यालयात एका कार्यक्रमाचं आयोजन करीत सरपंच अजय भालेराव आणि ग्रामसेवक रजिया तडवी यांच्या उपस्थितीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले व या कार्यक्रमात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यास उजाळा देण्यात आला. या प्रसंगी yawal तालुका काँग्रेस आदिवासी सेलचे तालुका अध्यक्ष बशीर परमान तडवी, गोपाळ नामदेव खैरनार, किरण अशोक पोपट, सागर संतोष जाधव, भूषण लोहार, शब्बीर फकीरा तडवी, ग्रामपंचायतचे शिपाई राजू पवन भालेराव, संजय वसंत पाटीलसह गावकऱ्यांची उपस्थिती होती.